प्रतिवर्षाप्रमाणे यंदासुद्धा नागपंचमी उत्सव माचीगड गावामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. गेली अनेक वर्ष या देवाची स्थापना झालेली आहे. 1234मध्ये या देवाची, सुब्रह्मण्य देवाच्या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि हे पुराणकाल तो जवळजवळ 800 वर्षे झाले. या पेशव्याने आमच्या ताब्यात दिलेलं आहे माचीगडच्या गावचा नाव पेशवे. त्याच्यानंतर कित्तूर चन्नम्मा देसाई यांच्याकडून आमच्या ताब्यात एक 800 वर्षापूर्वी आलेलं आहे. 1234पासून याची स्थापना होऊन आज ताब्यात हे मंदिरचा जीर्णोद्धार 2 वेळा झालेला आहे आणि आज 15 वर्षे झाली पूर्णत्व मंदिर आम्ही स्थापन करून या गावातील सर्व नागरिक, आजूबाजूचे लोक, सर्व भक्तगण इथं येऊन या देवाचं प्रत्येक वर्षी दर्शन घेत असतात आणि या 25 वर्षामध्ये याचा मोठ्या प्रमाणात उत्सव या होत आहे. आज नागपंचमी, चतुर्थी, त्याचबरोबर षष्ठी, चंपाषष्ठी हा उत्सव आम्ही प्रसाद हे करतो आहे आणि आज चंपाषष्ठीच्या दिवशी आज महाप्रसाद होऊन आम्ही सर्व गावकऱ्यांना, भाविक भक्तांना जेवणचा प्रसाद देतो, महाप्रसाद देतो आहे. त्याचबरोबर आजसुद्धा याच्या पुढंसुद्धा आम्हाला या मंदिरासाठी जीर्णोद्धार परत आणि काही कामं करायची आहेत, ते भक्तगणांना देणगी रूपानं आम्हाला मिळत आहेत आणि यापुढेसुद्धा आम्ही याचा असंच कायमस्वरूपी हे मंदिराचा उत्सव सर्व लोकांनी मिळून आम्ही करत आहोत आणि यापुढंसुद्धा असाच करत राहील. आणि सर्व यात आमचा नरसिंह भटजी म्हणून अगोदर जे खानापूरचे होते त्याने इथं जे सर्पदोष असू दे किंवा कुठलाही दोष असू दे, निवारण करण्याचं, होम हवन करण्याचं त्यांनी कार्यक्रम चालू केले. आतासुद्धा खानापूरहून मकरंद देशपांडे म्हणून त्यांनी इथं आज येत आहेत आणि ते कार्यक्रम करून आज अभिषेक होम करत आहेत. प्रत्येक दिवशी सकाळी 9 ते 10पर्यंत प्रत्येक सुब्रह्मण्य देवळामध्ये हा अभिषेक केला जातो आहे आणि या अभिषेकला प्रत्येक भटजी इथं 10पर्यंत राहून त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी करत असतो आहे. असा हा कार्यक्रम आज या माचीगड गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये संपन्न होत आहे आणि हे असाच आपला कार्यक्रम गावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं होईल एवढीच इच्छा व्यक्त करतो.